तुम्हाला देखील H S R P number plate लावायची, पण माहिती नाही की कशी लावायची. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की H S R P number प्लेटला कसं अप्लाय करायचं आहे.
गुगलवर जायचं आहे, M H S R P dot कॉमवर click करायचं आहे. पहिले लिंक सिलेक्ट ती बुकचं ऑप्शन असेल, ते क्लिक करायचं आहे. त्यावरती सर्वात पहिले तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. रजिस्ट्रेशन नंबरचे लास्टचे पाच डिजिट तुम्हाला त्याच्यावरती टाकायचे आहे. चेसिस नंबरचे पण लास्टचे पाच डिजिट तुम्हाला तिथे टाकायचे आहे. मोबाईल नंबर तिथे तुमचा टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड फिल करायचा आहे आणि व्हेरीफाय विथ वाहन करायचं आहे. त्यानंतर त्यावरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या व्हेकलचं मॉडेल सिलेक्ट करायचं आहे. तिथून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला आणखी एक इंटरफेस ओपन होईल. तिथे नेक्स्ट केल्यावरती तुमचं जे ओनरशिपचं नेम आहे, ज्यांच्या नावावरती गाडी आहे, ते तिथे फिल करायचं आहे. फिल केल्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस तिथे फिल करायचा आहे. नेक्स्टवरती परत जायचं आहे. तुम्हाला एक फिटमेंटसाठी ऑप्शन येणार. त्यावरती फिटमेंट टाईप क्लिक केल्यानंतर, ते सिलेक्ट केल्यानंतर तिथे अपॉइंटमेंट टाईप जे असणार ते डीलर लोकेशन म्हणून सिलेक्ट करायचे. त्यानंतर परत तुम्हाला एक पेज नवीन ओपन झाल्यावरती तिथे तुम्हाला दिसणार कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला फिटमेंट करायची, म्हणजे तिथे तुमचं कोणतं लोकेशन असणार, नियर बाय लोकेशन बघायचं आहे, ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कोणत्या डेटला अपॉइंटमेंट घ्यायची ती तुम्हाला तिथे सिलेक्ट करायची. त्या टायमिंगला तुम्हाला ती नंबर प्लेट बसवायची. हे सिलेक्ट केल्यानंतर लगेच कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म झाल्यावरती तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येणार, पे नाव करायचं आहे.
आणि जर तुम्हाला ह्या वेबसाईटची लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा एच एस आर पी आणि तुम्हाला ही लिंक तुमच्या डी एम मध्ये येऊन जाईल. आणि लक्षात असू द्या, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच ही H S R P number plate बसवण्याची मुदत आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी पडली असेल तर शेअर करा आणि फॉलो करा vishay marathi tech या अकाउंटला.